चला आज आपण बटाट्याचे उपवासाचे बटाटा वडे बनवूया. चार बटाटे घेतले, हिरवी मिरची, मीठ, लाल तिखट आणि वरईचं पीठ. चला आता आपण बटाटे बारीक करून घेऊया. चला आपला बटाटा आता मॅश करून झालाय. आता हिरवी मिरची घालूया, मीठ घालूया, परत एक जीव करून घेऊ. पीठ घेतलेलं आहे आपण, त्याच्यात मिरची घालूया, लाल तिखट, मीठ आणि आता पाणी घालून आपण आपण आता पीठ भिजवून घेतले. आता वडे करून चला आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण तेल गरम होईपर्यंत वडे करून आता आपण वडे बनवून घेतले. आता आपण तळूया. चला आता आपला बटाटा वडा उपवासाचा तयार झाला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी करून बघा.